18 बाय 21चा ही ताडपत्री आहे बघा.
हाँ,
तुम्हाला 2.5 रुपये स्क्वेअर फीटनी ही ताडपत्री मिळेल. बघा किती, आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे, एकदम जाड आहे.
जैसे ये 24 बाई 24 का साइज है तो ये 3 रुपये के हिसाब से आपको आ जाएगा. जैसे जैसे आप क्वालिटी लेंगे, आपको साल चलाना है, 2 साल चलाना है, उस तरह का मटेरियल आपको मिलता जाएगा. आप जिस तरह का साइज़ लेंगे, जैसे आपका बड़े से बड़े साइज़ 60 बाई 60 एक स्टैंडर्ड साइज़ आता है. उसके बाद आप छोटे से छोटे में साइज़ लेंगे 12 बाई 12, 9 12, इस तरह का साइज़ भी मिलेगा. और बड़े बड़े आपको रिक्वायरमेंट जैसा साइज़ है उस तरह का हम बना के भी देंगे, जैसे 100 फुट बाय 100 फुट, इस तरह का आप जिस तरह साइज़ बोलेंगे उस तरह से हम देंगे आपको.
यांच्याकडे तुम्हाला ताडपत्री जी आहे ना, तुम्हाला ब्लू मध्ये पण मिळेल किंवा ऑरेंजमध्ये मिळेल, ब्लॅकमध्ये मिळेल.
और ऑरेंज मिलेगा, ब्लैक मिलेगा,
हे बघा, इथे क्वालिटी प्रमाणे प्राइस आहे त्यांची. अडीच. हे बघा,
ये वाइट कलर में आएगा. इसका ये आपको 5 रुपये पर स्क्वायर फीट पड़ेगा. इसमें आपको साइज़ जो बोलो उस साइज़ मिल जाएगा. 15 18, 15 24, 20 20, 20 30, आपका हर तरीके का साइज़ आपको इसमें भी अवेलेबल है. लेकिन इसका लाइफ ज़्यादा है, लंबा है, या ऐसे जैसे फटता नहीं है, कोई भी हाल में मारो फटता नहीं है.
हा,
तो ये बारिश के बाद अगर निकाल के रखोगे ना 3-4 साल और लंबा चलता है.
यांच्याकडे तुम्हाला कार्पेट पण बघायला मिळतील. हे बघा, जे घरासाठी फ्लोरिंगला तुम्ही यूज करू शकता.
हाँ, घर के लिए फ्लोरिंग कारपेट आएगा.
जर तुमचं बाल्कनीमध्ये जर छोटंसं गार्डन वगैरे असेल तर तुम्ही असे ग्रास लावून घेऊ शकता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता तुम्हाला तर माहिती आहे, थोड्या दिवसात आता पावसाळा सुरू होणार आहे. तर पावसाळ्यासाठी लागणारे रेनकोट, छत्री तर लागतेच, परंतु ताडपत्री ती तेवढीच इम्पॉर्टंट असते. कारण ताडपत्री आपण घरामध्ये पण जर पाणी लिकेज होत असेल तर आपण वापरू शकतो, किंवा दुकानामध्ये बाहेर लावण्यासाठी पाणी आतमध्ये येत असेल तर ताडपत्री खूप गरजेची असते. ती ताडपत्री कुठे स्वस्त दरात मिळते ते बघण्यासाठी आपण मस्जिद बंदरला आलेलो आहे. तर मग बघूया चला कुठल्या शॉपमध्ये ताडपत्री स्वस्त दरात मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्ही बघू शकता इथे आहे ना मस्जिद बंदर रेल्वे स्टेशन आहे. इथून तुम्ही 15 ते 20 मिनिटाच्या वॉकेबल अंतरने आलेला आहात. आणि हे समोर बघू शकता, हे फ्लायओव्हर आहे, हे बघा. आणि ह्या साईडला बघा बॅग कलेक्शन म्हणून शॉप आहे, इकडे न्यू फॅशन म्हणून शॉप आहे. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला मेगा तारपाऊलीन म्हणून शॉप आहे, ज्यांच्याकडे होलसेल रेटने तुम्हाला ही ताडपत्री बघायला मिळेल. बघा किती प्रकारची, वेगवेगळ्या प्रकारची यांच्याकडे चांगल्या क्वालिटीची ताडपत्री इथे बघायला मिळेल. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची ताडपत्री आणि त्याची प्राइस किती आहे ती. नमस्कार, तुमचं नाव काय आहे
अली मेरा नाम है, अली है.
और किती वर्षापासून हा तुम्ही व्यवसाय करताय
ये हम तकरीबन ये शॉप मेरी पुरानी 50 साल पुरानी है. मेरे अंकल, मेरे डैडी, ये सब इधर ही काम, मतलब शॉप उनका ही है, तो लोग कर चुके हैं. अभी हम लोग के हाथ में है, हम लोग ये 4th generation है इधर.
आणि हे शॉप तुमचं कुठे आहे?
ये मस्जिद बंदर यूसुफ मेहरअली रोड पे है, मुंबई 4,03,000.
मुंबई में. आणि तुमच्याकडे होलसेल आणि रिटेल दोन्ही याच्यामध्ये मिळतात.
दोनों जो है,
तर मग जरा दाखवा ना कुठल्या कुठल्या प्रकारचे ताडपत्री तुमच्याकडे आहेत.
जैसे हमारे पास ये क्वालिटी आएगी, ये वाली आपको कम से कम वाली है, ये 2.5 रुपये वाली क्वालिटी है.
हां,
जैसे ये और स्क्वायर फीट पे आता है ये 2.5 रुपया.
2.5 रुपयाने, 2.5 रुपया पूरा.
हाँ,
इसका पूरा प्राइस कितना है टोटल?
ये अब ये जैसे 18 बाई 21 का है, तो ये जैसे ये 18 बाई 21 ये आपको पड़ जाएगा 945 रुपये का,
हाँ हाँ, 945 रुपयाला तुम्हाला हा पूर्ण 18 बाय 21चा ही ताडपत्री आहे बघा.
18 बाय 21 का साइज पड़ेगा एक। हाँ,
तुम्हाला 2.5 रुपये स्क्वेअर फीटने ही ताडपत्री मिळेल. बघा किती, आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे, एकदम जाड आहे. हे बघा.
उसके बाद ये आ जाएगा थोड़ा उससे भी हेवी गेज में, ये आपको 3 रुपये पर स्क्वायर फीट आएगा.
हां हां,
जैसे ये 24 बाई 24 का साइज है तो ये 3 रुपये के हिसाब से आपको आ जाएगा. भी हेवी में लेंगे
हे 3 रुपये स्क्वेअर फूटने तुम्हाला ही ताडपत्री मिळेल. ह्या ताडपत्रीपेक्षा ही क्वालिटी अजून चांगली आहे. ही 3 रुपये पर स्क्वेअर फूट तुम्हाला ही ताडपत्री मिळेल.
जैसे फिर ये आपको पास आ जाएगा, जैसे ब्लैक कलर में हेवी गेज में आ जाएगा.
हां,
ये आपको 4 रुपये पर स्क्वायर फीट आएगा, हेवी गेज में आएगा,
4 रुपये पर स्क्वेअर फूट.
पर स्क्वायर फीट पे आएगा. जैसे जैसे आप क्वालिटी लेंगे, आपको साल चलाना है, 2 साल चलाना है, उस तरह का मटेरियल आपको मिलता जाएगा.
ही पण ताडपत्री बघा किती जाड आहे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे याची. ही 4 रुपये पर स्क्वेअर फूट मिळेल. हे किती बाय कितीची आहे?
हाँ, 24 बाई 15, इसमें जैसे जैसे आपको साइज रिक्वायरमेंट रहेगा उस तरह का आपको साइज मिल जाएगा.
24 बाय 15ची आहे का? ही 24 बाय 15ची साईज आहे.
हाँ हाँ हाँ, कंपनी का.
ब्लू बोर्ड म्हणून प्लॅस्टिक टाईप्स आहे, कंपनी आहे. हे प्रीमियम क्वालिटीचे सगळ्या हे तुम्हाला ताडपत्री मिळतील ह्यांच्याकडे.
हाँ हाँ,
हे बघा, वेगवेगळ्या अशा ताडपत्री आहेत त्यांच्याकडे.
आप जिस तरह का साइज लेंगे, जैसे आपका बड़े से बड़े साइज 60 बाई 60 एक स्टैंडर्ड साइज आता है. उसके बाद आप छोटे से छोटे में साइज लेंगे 12 बाई 12, 9 12, इस तरह का साइज भी मिलेगा. और बड़े बड़े आपका रिक्वायरमेंट जैसा साइज है उस तरह का हम बना के भी देंगे, जैसे 100 फुट बाय 100 फुट, इस तरह का आप जिस तरह साइज बोलेंगे उस तरह से हम देंगे आपको. 21 बाई 40 का साइज है, 12 15 है, 24 30 है. तो हमारे पास हर तरह का कलर में बोलो तो ये ऑरेंज कलर आएगा, ब्लू सिल्वर आएगा, ब्लैक कलर में आएगा, कलर का भी कोई इशू नहीं रहेगा.
यांच्याकडे तुम्हाला ताडपत्री जी आहे ना, तुम्हाला ब्लूमध्ये पण मिळेल किंवा ऑरेंजमध्ये मिळेल, ब्लॅकमध्ये मिळेल.
ऑरेंज मिलेगा, ब्लैक मिलेगा.
हे बघा, इथे क्वालिटीप्रमाणे प्राईज आहे त्यांची. 2.5 रुपया स्क्वेअर फूटपासून ह्यांच्याकडे तुम्हाला ताडपत्री मिळून जाईल, जी आपल्याला घरी लिकेजसाठी खूप उपयोगी आहे किंवा तुम्ही दुकानाच्या बाहेर किंवा दुकानामध्ये पण अशी ताडपत्री यूज करू शकता.
हाँ,
ही बघा,
आपको बिल्डिंग में लगेगा, बिल्डिंग के ऊपर जैसे बालकनी में लगाते हैं, किसी का पुराना घर है छपड़े का लगता है, गांव में खेती के लिए नीचे बिछाते हैं, धान ढाकने के लिए काम आता है. इस तरह आपका जिस तरह से यूज है हर तरह का यूज कर सकते हो. 12 महीने के लिए चाहिए तो 12 महीना डाल सकते हो, बारिश के लिए तो प्रॉपर चलता ही यही है. तो आप उस हर तरीके से यूज में ले सकते हो और अच्छे से अच्छे क्वालिटी में है और हल्के से हल्का क्वालिटी में है. आपके बजट के ऊपर जो भी क्वालिटी आएगा उस तरह से मिल जाएगा. अभी किसी को 4 महीना चलाना है तो 4 महीना वाला क्वालिटी है, जिसको साल भर चलाना है साल भर वाला है. तो उसमें हर तरीके का तालपत्ती आ जाएगा आपको. छोटे से किसी को छोटा बाई छोटा साइज चाहिए तो वो भी मिलेगा. तो हमारे पास हर तरीके के साइज अवेलेबल है, आपको जो साइज मिलेगा वो चाहिए मिल जाएगा. आप कॉल करके भी बोल सकते हो हमें अभी ऑर्डर देना चाहते हो, ऑनलाइन पेमेंट हो जाएगा, हम माल यहाँ से ट्रांसपोर्ट भी कर देते हैं.
आपका जिस तरह का साइज रिक्वायरमेंट है, हम लोग हर तरह के साइज आपको दे सकते हैं बना के।
और किसी को सिंगल पीस चाहिए रहेगा तो
सिंगल पीस हम वो भी देते हैं, और किसी को होलसेल में चाहिए तो होलसेल में भी हमारा काम है।
उसका रेट अलग मिलता है.
होलसेल का अलग रेट रहेगा, वो क्वांटिटी रहेगा, जैसे 1 टन 2 टन बड़े बड़े साइजेज रहेगा तो वो अलग रहेगा. अभी रिटेल रेट में वो नहीं दे सकते ना, तो होलसेल का अलग रहेगा.
तो की कोणाला जर सिंगल पीस हवा असेल तर तुम्ही तो सप्लाय करू शकता.
हाँ, सप्लाई।
तो त्याचे डिलिव्हरी चार्ज वेगळे लागतात का?
वो जो ट्रांसपोर्ट का जो होएगा वही देना पड़ता है. 100 अभी जो महाराष्ट्र के अंदर रहेगा तो 100-200 रुपया होता है. जैसे मुंबई के आसे पास 50 किलोमीटर के अंदर, 100 किलोमीटर के अंदर रहेगा तो 100-150 लगता है. जैसे गोवा टोवा जाना रहेगा तो वहाँ पे अलग चार्जेस लगता है, वो ट्रांसपोर्ट में हम लोग डाल देते हैं. 21 बाई 40 का साइज है, ये आपको तकरीबन 2500 रुपये का आएगा.
हां, 2500,
हाँ, ये 3 रुपये स्क्वायर फीट वाला.
3 स्क्वेअर फूट.
जैसे 24 बाई 30 है, ये 2.5 रुपये स्क्वायर फीट आएगा.
हे 2.5 रुपये स्क्वेअर फूटने तुम्हाला मिळेल.
हाँ, ये 1900, 1900.
हे 1900 रुपयाला मिळेल तुम्हाला. ह्याची साईज 24 बाय 30ची आहे.
हाँ, जैसे ये 18 बाई 24 का साइज़ है, ये आपको 900 रुपये तक आ जाएगा.
ही बघा, हे 900 रुपयाला मिळेल.
हाँ, जैसे 30 बाई 30 का साइज़ है, इसमें दो क्वालिटी है, एक आपको पड़ेगा 2700 रुपये का, एक पड़ेगा आपको 2300 रुपये का.
हां, हे बघा, ही किती मस्त आहे बघा.
हाँ,
यांची क्वालिटी आहे ना एकदम बेस्ट आहे. तुम्ही जर इथे आलात आणि स्वतः जरी बघितलात ना तर तुम्हाला क्वालिटी यांची आवडेल. एकदम जाड आहे. यांच्याकडे कमी रेंजपासून जास्त रेंजपर्यंत तुम्हाला ताडपत्री बघायला मिळेल आणि चांगल्या क्वालिटीची आहेत सगळ्या. हे बघा ताडपत्री.
जैसे ये ऑरेंज कलर में आएगा, ये आपको 20 बाई 30 का साइज़ आएगा.
हां
इसमें आपको छोटे से छोटा बोलो 12 15 15 18 इस तरह का साइज़ बोलो. ये ऑरेंज ब्लू का आता है, डबल कोटिंग वाला.
हां,
तो ये आपको इस तरह से आएगा, डबल कोटिंग ऑरेंज ब्लू.
ही बघा ताडपत्री आतमध्ये आहे बघा.
हाँ, ये आपको जैसे 1800 रुपये का पड़ जाएगा 20 बाई 30.
ही 1800 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल ही ताडपत्री.
हाँ, अच्छे क्वालिटी में. इससे हल्की क्वालिटी में लेंगे तो 1500 रुपये का भी आ जाएगा.
हलक्या क्वालिटीमध्ये घेतलं तर 1500 रुपयाला पण तुम्हाला मिळून जाईल ही.
हाँ, ये 200 गेज का आएगा. उससे कम वाला लेंगे जैसे 180 गेज, 170 गेज, तो 2.5 रुपया, 2 रुपये 70 पैसा, इस तरह क्वालिटी वाला है. तो आप जिस तरह से आप बोलेंगे कि आपको ज़्यादा चाहिए तो ज़्यादा देंगे, आप हल्का बोलो तो हल्का देंगे. इंसान का जैसे रिक्वायरमेंट है, किसी को 1 महीने का रहता है, किसी को 2 महीने का रहता है, किसी को इवेंट के वाइज चाहिए तो उससे ज़्यादा कोई हल्का लेता है, कोई ज़्यादा लेता है, तो उससे ज़्यादा हम लोग मटेरियल रखते हैं.
हां, ही पण ताडपत्री बघा किती मस्त आहे. हे बघा, ही 20 बाय 30ची आहे. याची काय प्राइस आहे?
ये 20 बाई 30 ये वाला क्वालिटी लेंगे, ये आपको आएगा 2000 रुपये का.
2000 रुपयाला.
हाँ, बेस्ट क्वालिटी.
ही बेस्ट क्वालिटी आहे.
इससे भी हेवी है, ब्लैक कलर में जैसे लेंगे तो आपको 2400 रुपये का आएगा.
हां, हे ब्लॅकमध्ये घेतले तर हे 2400 रुपयाला मिळेल.
हाँ,
हे बघा ह्या टाईपमध्ये. हे बघा,
जैसे 15 बाई 24 है, इसका प्राइस आपको ब्लैक कलर में 1400 रुपये का. इसमें ब्लैक कलर में भी हल्का क्वालिटी आता है, लेकिन ये अच्छा क्वालिटी वाला है.
हलक्यामध्ये कितीपासून स्टार्ट आहे? एकदम कमीत कमी
कमीत कमी तो है 2.5 रुपया चाहिए, बेस्ट स्क्वायर फीट है.
2.5 रुपये स्क्वेअर फूटने तुम्हाला स्वतःच्या स्वस्तामध्ये तुम्हाला ही ताडपत्री मिळून जाईल. हे बघा ते, हां, ही 1400 रुपयाला तुम्हाला ही ताडपत्री मिळून जाईल.
हाँ, ये हेवी में हेवी है, तो ये आपको ये 1400 रुपये का आएगा, जैसे स्क्वायर फीट के हिसाब से 4 रुपये स्क्वायर फीट.
हे बघा, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे ताडपत्रीची. हे बघा, मित्रांनो, यांच्या शॉपमध्ये ताडपत्री बघा, किती व्हरायटीमध्ये तुम्हाला ताडपत्री बघायला मिळेल. हे बघा, ही पण ताडपत्री बघा, ही बघा व्हाईट कलरमध्ये आहे. ही पण ताडपत्री बघा व्हाईट कलरमध्ये. हे बघा,
ये वाइट कलर में आएगा, इसका ये आपको 5 रुपये पर स्क्वायर फीट पड़ेगा.
5 रुपये स्क्वेअर फूट.
हाँ, इसमें आपको साइज जो बोलो उस साइज़ मिल जाएगा.
हां
15 18, 15 24, 20 20, 20 30, आपका हर तरीके का साइज़ आपको इसमें भी अवेलेबल है. लेकिन इसका लाइफ ज़्यादा है, लंबा है, या ऐसे जैसे फटता नहीं है, कोई भी आदमी मारो फटता नहीं है.
हां,
तो ये बारिश के बाद अगर निकाल के रखोगे ना 3-4 साल और लंबा चलता है.
याने म्हणजे ह्या सगळ्या ताडपत्रीमध्ये ही सगळ्यात बेस्ट क्वालिटी आहे.
बेस्ट क्वालिटी है.
मित्रांनो, ह्या ज्या सगळ्या ताडपत्री आहेत त्याच्यामध्ये ही एकदम बेस्ट क्वालिटीची ताडपत्री आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 5 रुपये स्क्वेअर फूटने मिळेल. हे बघा, ह्या टाईपमध्ये असा हा कपडा असतो आणि हा फाटतच नाही, किती खेचला ना तरी फाटणार नाही. बघा, हा बघा, हे बघा, त्यामुळे तो जास्तीत जास्त टिकतो. ही बघा किती मस्त आहे ताडपत्री यांच्याकडे. हे बघा, तसेच मित्रांनो यांच्याकडे तुम्हाला कार्पेट पण बघायला मिळतील. हे बघा, जे घरासाठी फ्लोरिंगला तुम्ही यूज करू शकता.
हाँ, घर के लिए फ्लोरिंग कारपेट आएगा.
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे असे कार्पेट आहेत त्यांच्याकडे. हे बघा, इकडे पण बघा, हे बघा कार्पेट बघा, हे बघा,
कारपेट है, फिर आर्टिफिशियल ग्रास है या टेरिस में लगाने के लिए, हाँ,
हे बघा. तसेच आर्टिफिशियल ग्रास पण आहे जे तुम्ही गार्डन मध्ये वगैरे लावू शकता. हे बघा, हे असे मस्त आहे एकदम.
ग्राउंड बनाने के लिए हर तरीके से यूज होता है.
हे बघा, या टाईपमध्ये जर कोणाला लावून घ्यायचे असेल तर तुम्ही लावूनही देता.
हाँ,
हे बघा किती मस्त वाटतंय हे. हे तुम्ही जर तुमचं बाल्कनीमध्ये जर छोटंसं गार्डन वगैरे असेल तर तुम्ही असे ग्रास लावून घेऊ शकता. ही बघा किती मस्त वाटते. ही बघा, काय प्राइस आहे ही याची?
ये 25 रुपये से स्टार्ट होता है स्क्वायर फीट.
हां
इसमें हाइट आएगा 6.5 फुट का हाइट आता है, 3 फुट का आता है, 4 फुट का आता है. अभी आपका साइज के ऊपर रहता है. इसमें क्वालिटी डिफरेंट डिफरेंट आती है, 25, 50, 40 इस तरह से आता है. तो हर तरीके का आपको ये गार्डनिंग मटेरियल मिलेगा. जैसे हमारे पास ये आएगा, जैसे डोर मैट, बरसात में जो डोर मैट का इस्तेमाल होता है, ये अपना होलसेल का काम है.
हां
जैसे ये डोर मैट रबर जो एंटी स्लिप रबर मैट होता है वो है.
हां,
ये जो ऑफिस में, बैंक में जो पैर पोछने के लिए लगता है, डोर मैट मिलता है हर तरीके से.
हे पण तुम्ही बनवून देता.
हाँ, ये अपने पास मिलता है.
हे काय प्राइस आहे, कशी आहे
इसमें आता है समझ लो 60 रुपया, 50 रुपया पर स्क्वायर फीट, 80 रुपया, जैसे जैसे आप ब्रांड लेंगे, क्वालिटी लेंगे, उसका अलग अलग प्राइस रहेगा.
आणि हे कसं आहे,
ये कारपेट है, ये अपना हमारे पास आएगा 250 रुपये मीटर, 300 रुपये मीटर. जैसे छोटे में लेंगे 220, 300, क्वालिटी वाइज रहेगा. जिस तरह से आप क्वालिटी लेंगे उस तरह से आपके पास मटेरियल आएगा. आपको जैसे नॉर्मल चाहिए नॉर्मल मिलेगा. जैसे इवेंट के लिए जो ग्रीन लगता है, रेड कारपेट लगता है, वो भी मिलता है हमारे पास.
कसं आहे ते स्क्वेअर फूट?
ये अपने पास 10 रुपये स्क्वायर फीट है, 12 रुपये है, 7 रुपये है, क्वालिटी वाइज है. हर चीज़ का एक क्वालिटी वाइज हर किसी का प्राइस है.
यांच्या एका शॉपमध्ये किती व्हरायटी आहे ताडपत्रीची बघा. यांच्याकडे कमी रेंजपासून जास्त रेंजपर्यंत तुम्हाला सगळ्या प्रकारचे ताडपत्री मिळून जातील. हे बघा, यांच्याकडे व्हाईट, ब्ल्यू, ब्लॅक तसेच ऑरेंजमध्ये ताडपत्री मिळेल. ह्यांच्याकडे 2.5 रुपया स्क्वेअर फूटपासून तुम्हाला ताडपत्री मिळेल. तसेच ह्यांच्याकडे असे ग्रास सुद्धा मिळतील जे तुम्ही बगीच्यामध्ये वगैरे पण लावू शकता. तसेच हे फ्लोरिंग मॅट सुद्धा आहेत बघा. जर तुम्हाला घरी लावायचे जरी असतील तरी तुम्ही ह्या प्रकारे असे घरी लावू शकता. यांच्याकडे वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये तुम्हाला असे फ्लोरिंग मॅट मिळतील. तसे रेड कार्पेटसाठी ऑफिस इव्हेंट वगैरे जे असतात त्यांच्यासाठी पण तुम्हाला ह्यांच्याकडे असे फ्लोरिंग मिळून जातील. यांच्याकडे रेड कार्पेटमध्ये पण तुम्हाला फ्लोरिंग मिळून जाईल. त्यांच्या एकाच शॉपमध्ये खूप प्रकारची ताडपत्री, फ्लोरिंग, तुला ग्रास तुम्हाला इथे होलसेल रेटने मिळतील. ह्यांच्याकडे फक्त 2.5 रुपयापासून पर स्क्वेअर फूट ह्यांच्याकडे ताडपत्री तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला सिंगल किंवा डबल पीस जरी हवा असेल तरी हे लोक कुरिअर करतील, पण त्याचे कुरिअर चार्जेस एक्स्ट्रा होतील. जर तुम्हाला काही क्वेरी जरी असेल तरी तुम्ही त्यांना फोन करून घेऊ शकता. जर कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल तरी तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे खूप तुम्हाला होलसेल रेटने तुम्हाला ह्या ताडपत्री तुम्हाला प्रोव्हाइड करतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. त्या शॉपचा मी नाव, नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.